उद्गार चिन्हे. हिंदू मुसलमानाच्या एकीसाठी हिंदू संघटनाचा हवा इतका उपहास करून पंडित नेहरूंनी हिंदू लोकांवर पहिला उपकार केला. नंतर राष्ट्रीय सभेच्या आज्ञेसाठी म्हणून विधिमंडळात म्हणजेच काउन्सिलात हिंदूंच्या हितावर घाला पडण्याचा संभव असताही त्यास मज्जाव करून परंतु मुसलमानास मात्र आत सोडून हिंदू लोकांवर दुसरा उपकार केला. यानंतर सुव्यवस्थेसाठी दंगे होताच तेथील सर्वच लोकांचे शिष्टत्वाचे अधिकार छिनावून घ्यावे ही तोड सुचवून दंग्यात हिंदू लोक मुसलमानाप्रमाणेच आणि तितकेच आगस्कर आणि आतताई असतात हे सूचित करण्याचा तिसरा उपकार केला. पण तरीही संघटन मेले नाही, उलट चांगले धष्टपुष्ट होत चाललेले आहे. म्हणून त्या रोगापासून हिंदू लोकास बचावण्यासाठी पंडित नेहरू आणि अबुल कलाम आझाद या वैद्यद्वयांनी एक ऐक्य मंडळ स्थापन करून सर्व पांथिक आणि धार्मिक पक्ष विपक्षास एकत्र करण्यासाठी आमंत्रण देण्याचा चौथा उपकार केला आहे. हिंदूंनो सावधान! नाना रूपधाराः कौलाः विचरंती महितले. बंगाल आणि पंजाबकडच्या काही समंजस आणि मनमिळाऊ मुसलमान पुढाऱ्यांनी म्हटलंय की हिंदू मुसलमानांची भांडणे मिटवण्यासाठी हिंदूंनी शेकडा साठ जागा मुसलमानांसाठी सर्व अधिकारात राखून ठेवाव्या. का महाराज, चाळीस कमी का? शंभरी शंभरच राखू द्याव्यात. राष्ट्रीय सभेच्या प्रस्तुतच्या अध्यक्ष श्री सरोजिनीबाई यांनी मदनमोहन आणि मुंजे बंगालमध्ये हिंडत असता म्हटले होते की ही संकटे या सुंदर बंगालच्या भूमीत जे परके म्हणजे बाहेरचे लोक येऊन द्वेषाचे बीज पेरीत आहेत त्यामुळे येतात. ठीक, मुंबईत देखील अशाच परप्रांतात जन्मलेल्या काही परक्या बायांचे पाय लागल्यापासून बरीच संकटे कोसळली आहेत. ती विकोपाला जाण्याच्या आधीच या परक्या बाया मुंबईहून त्याच्या त्या सुंदर स्वप्रांतात निघून जातील का? याचे वाचून मुंबई अगदी अडूनच बसेल असे वाटत नाही. ते कसेही असले तरी बंगाल प्रांतात महाराष्ट्रीयन परका अथवा बाहेरचा होतो हे विधान राष्ट्रीय सभेच्या अध्यक्षपदाधिष्ठिततेवरून श्री सरोजिनीबाईंनी केल्याने त्या राष्ट्रीय मानास किती योग्य आहेत हे उत्तम प्रकारे सिद्ध झाले.
बंगालात मुंजे बाहेरचे आणि मुंबईस सरोजिनी बाहेरच्या, याचे नाव एक राष्ट्रीयत्व. मौलाना कुतुबुद्दीन अहमद यांनी मुसलमानास उद्देशून जे पत्रक काढलेले आहे त्यात वाद्ये वाजवण्याचा हिंदूंचा हक्क आहे असे स्पष्टपणे मान्य करून आपल्या हिंदू भाईंशी मुसलमानांनी प्रेमाने वागावे असे म्हटले आहे. हिंदू भाई, मौलवी साहेब, हे वाक्य कलकत्त्याच्या घरात बसून उच्चारलेत म्हणून बरे. जर का दिल्लीच्या गेल्या खिलाफत परिषदेतील शेकडो प्रतिनिधींपैकी कोणासमोर हिंदूस भाई म्हणता तर या परिषदेत दुसऱ्या एका वक्त्यावर प्रसंग गुदरला तसा जीव धोक्यात पाडून तो शब्द माघार घ्यावा लागला. हिंदू भाई नाही, वे काफर हैं, वे कैसे भाई हो सकते, असे गरजत शेकडो मौलाना तेथे तुटून पडले तसे आपणावरही तुटून पडते. तुटून. हिंदूंनी मुसलमानास बंधू म्हणावे, नव्हे म्हटलेच पाहिजे, पण मुसलमानांनी हिंदूस बंधू म्हणावे? छट! कुराणाच्या ते विरुद्ध आहे. जसे काउन्सिलमध्ये जाणे हेही एकदा कुराणाच्या विरुद्ध होते. एकदा महम्मद अलींनी शोक प्रकट केला होता की माझे समकालीन इतर मुसलमान बंधू व्हाईसरायच्या शेजारी बसत असता आणि मोटरी उडवीत असता मी आपल्या वाहनावर स्वार होऊन रस्त्यातून हिंडत आहे. पुढे ते हाजच्या यात्रेस गेले तेव्हा आम्हास फार आशा वाटली की आता ज्या इब्न सौदविषयी यांनी स्तुतिपाठ गायले तो तरी त्यांना एक मोटार दिल्या वाचून राहणार नाही. पण अली बंधू हाजला गेले, जगत इस्लाम परिषदेत गेले, पण तिथे इब्न सौदच्या अरबांनी त्यांची सारखी टवाळी करण्यास आरंभ केला. अल्ली इंग्रजीत बोलू लागले तो ते ओरडू लागले, अरेबीत बोला. तेव्हा चिडून महम्मद अल्ली अधिकच जोराने इंग्रजी बोलू लागले. त्यावेळी काही लोक ओरडले, हाच तुमचा स्वाभिमान का? अरेबी न समजणारा हा इंग्रजी मौलाना पहा. ही वाक्ये ऐकताच सभेत हशा पिकला. याचे कोणी ऐकेनाच. शेवटी परत येताना तर या सर्व अपमानावर कळस चढवण्याकरिताच की काय, इब्न सौदने दोन्ही अल्ली बंधूस एक एक मोटार न देता उपायन म्हणून एक एक अरबी घोडा दिला. पूर्वी कोणास उपरोधिक भेट द्यावयाची म्हणजे त्यास पांढरा हत्ती उपायन देत.
तीच स्थिती या घोड्यांनी अल्ली बंधूंची झाली. इतर अपमान मानसिकच होते, पण ही घोड्याची टवाळी आर्थिक आहे, कारण वाहनावर खाण्यापिण्याचा व्यय न करता स्वार होता येईल, पण या घोड्यासाठी खिशास चट्टा बसणार आणि पुन्हा स्वारी भरण्यास उपयोगी नाहीच. कारण निदान बडे भाई एकदा स्वार झाले की चालत्या घोड्यास देखील खीळ बसावयाची. घोडा मटकन जो खाली बसावयाचाच तो शेवटचाच. आता ह्या अब्न सौदने टवाळीसाठी दिलेल्या घोड्याचा एक उपयोग सुचला आहे. तो बंधुत्वाचे नात्याने अल्ली बंधूस कळवितो. बडे अल्लींनी आपल्या घोड्यास खिलाफत ऑफिसच्या दाराशी बांधून टाकावे, म्हणजे तो व्यय परस्परी निघेल. त्यास फार तर खिलाफतच्या सेक्रेटरी म्हणून नेमून टाकावा, म्हणजे सार्वजनिक निधीचा अपव्यय केल्याचा दोषही टळेल. आणि छोटे भाईंचा घोडा अगदी चालत नाहीसा झालेल्या हमदर्द चा सहाय्यक संपादक म्हणून नेमावा, म्हणजे त्यावर बसून तरी ते चालू लागेल तर लागेल. मुख्य संपादकावर तर ते काही केल्या चालत नाहीत. मोटार न मिळताच का होईना, पण अल्ली बंधू दिल्लीस सुरक्षित पोहोचले याविषयी त्याचा सन्मान होणे योग्यच होते. म्हणून दिल्लीस सर्व मार्ग शृंगारले जातेही, पण ते काहीच झाले नाही. किंचित पावसाळ्याचे दिवस असल्याने तो शृंगार भिजेल म्हणून मितव्ययी दिल्लीने बाहेर शृंगार केला नसेल. पण स्टेशनवर ज्या दिवशी अल्ली बंधू यावयाचे त्या दिवशी दाटी मात्र प्रचंड होती. त्यातही एकीच्या दृष्टीने अभिनंदनीय गोष्ट म्हणजे त्या दाटीत हिंदूंचे हिंदू भरलेले होते. कारण त्या दिवशी गंगाजीचा मेळा असल्याने हजारो गावकरी त्यांना अल्लीबंधू म्हणजे काय पदार्थ आहे हेही माहीत नव्हते. ते गंगा मैयाचा जयघोष करीत अनायसे स्टेशनवर चढत उतरत लोटले होते. आपले स्वतःचे स्वागत लोकास ते आपण करतो आहो हेही कळू न देता करवून घेण्याची अशी यात्रेची संधी साधून अल्लीबंधू त्याच दिवशी दिल्लीस आले. हे त्याच्या विनयशीलतेस आणि सरळ स्वभावास शोभेसेच आहे. उत्तर हिंदुस्थानातील ज्या काही पत्रातून वरील बातम्या आम्हास मिळाल्या त्यातीलच एकामध्ये एक लेखकाने स्वर्गातून काही पदव्या प्रस्तुतच्या लोकधुरीणांसाठी आणल्या आहेत म्हणून प्रसिद्ध झाले आहे. त्यातील काही उल्लेखनीय आहेत त्या अशा: पंडित मोतीलालजी काउन्सिल मित्ररी, पंडित मदन मोहनजी अज्ञेयवाद, लाल लजपतरायजी दोलायमान, श्री सेनगुप्त दासध्वजी, डॉक्टर मुंजे लोखंडी चणा. न्यायाच्या दृष्टीने पाहिले असता श्रीमती सरोजिनीबाई राष्ट्रीय सभेच्या अध्यक्ष असताही वगळल्या जाव्या हे स्वर्गीय पदवी दानाधिकार्यास शोभत नाही, म्हणून त्यासही एक पदवी महात्मीण हीच होय. कारण हिंदू सभेने आपले प्रतिनिधी विधिमंडळात म्हणजे कायदे कौन्सिलात धाडण्यास उभे केले, म्हणून त्यांनी भयंकर आग पाखडली. परंतु मुसलमानांनी खिलाफत संस्थेच्या वतीनं प्रतिनिधी उभे करावे इतकेच नव्हे तर त्यासच राष्ट्रीय सभेने सहाय्य द्यावे, उचलून धरावे असेही ठासून अनेक वेळा सांगितले. पवनारच्या मुसलमानी लुटालुटीचा दोष आणि कलकत्त्यातील मुसलमानी अस्वस्थतेचे खापर त्यांनी अप्रत्यक्ष प्रत्यक्षपणे डॉक्टर मुंजे आणि मालवीय ह्यावर फोडले. थोडक्यात म्हणजे महात्मीण बनण्यास स्वकीय हिंदू जातीचा जितका धिक्कार आणि परकीयाचा पक्षपात करणे अवश्य आहे इतका त्यांनी केला आहे. म्हणून आता वरील देवदूताने सरोजिनीबाईस महात्मीण म्हणून पदवी द्यावीच, म्हणजे पुढच्या वर्षी देवदूतासही छिद्रान्वेषी ही पदवी मिळू शकेल. हसन निजामी यांनीही मुसलमानांनी हिंदूस वाद्ये वाजवू न देण्याचा धरलेला हट्ट अन्याय असून मुसलमानी धर्मात तशी कोणतीही आज्ञा नाही असे प्रसिद्ध केले आहे आणि ते स्वतः त्याविषयी फार मोठी चळवळ करून हिंदू मुसलमानातील तेढ मोडणार आहेत. शुभस्य शीघ्रम. बाकी पुराणातही एकदा पुतनेस प्रेमाचा पान्हा फुटला होताच.